शाहू महाराजांसारख्या माणसानं बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहिली नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा धर्म पाहिला नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं कुळ पाहिलं नाही. त्या माणसानं फक्त त्या माणसाचा मेंदू तपासला, मेंदू त्यांना परिपक्व वाटला, ज्ञानवंत वाटला आणि बाबासाहेबांच्या पाठीमागे ते खंबीरपणानं उभं राहिले. इथं जर कोणी ज्ञानवंत दिसला तर त्याचे पाय छाटण्याचे, त्याची लेखणी कापण्याचं काम इथं केलं जातं. इथं एकलव्याचा अंगठा तोडला जातो आणि त्या अवलादी आजही जिवंत आहेत. म्हणून मूकनायक तुमच्या आमच्यातून निर्माण झाला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून व्यवस्थेबद्दल जी चीड आहे आमच्या मनामध्ये ती यामुळे आहे की आमच्यामधल्या गुणवंताला संधी मिळत नाही, दिली जात नाही, त्यांचं अंगठाच तोडला जातो. म्हणून आमची खरी म्हणजे चीड आहे, दुसरी कोणती चीड नाही आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, त्यांना राजांचे ऋषी म्हणून आपण ओळखतो ते राजर्षी शाहू महाराज, आणि माणसाला ज्यांनी माणुसकी शिकवली ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र दिलीप अण्णा मिसाळ, या कार्यक्रमात उपस्थित असलेले ज्यांनी माझा उल्लेख मोठा बंधू म्हणून केला ते समीर पठाण, ज्यांचं आत्ताच आपणा सर्वांच्या मेंदूची मशागत करणारं भाषण झालं ते प्राध्यापक श्रीराम जाधव. त्यांच्या नावात जरी श्रीराम असला तरी त्यांच्याकडे फक्त राम आहे, श्रीराम त्यांनी नाकारलेला आहे. राम म्हणजे प्रीतीचा राम. हा, राम माणसामध्ये आहे म्हणून मी म्हणलं त्यांच्यात राम आहे, पण त्यांनी श्रीराम नाकारलेला आहे, असे ते श्रीराम जाधव. मी जरी आज इथं बोलत असलो तरी माझ्यावरती ज्यांचे संस्कार घडलेले आहेत, ज्यांच्या हाताखालून मी शिकून पुढे आलेलो आहे, जे माझे गुरु आहेत आणि त्या गुरुसमोर आज मी बोलतोय, याच्या अगोदर मी बोललोय आणि बोलत असताना थोडंसं संकोचल्यासारखं सुद्धा होतं. ते गुरुवर्य सुधाकरजी खोले सर, त्यांचा मी विद्यार्थी आहे आणि इंग्रजीचे ते मला शिकवलेले आहे इंग्रजी, हा म्हणजे सगळ्यात महत्वाचं. त्यानंतर दुसरे आमचे मित्र आतार सर, आमचे सन्मित्र कल्याण काका तांबे, त्यानंतर आमचे सगळी पत्रकार मंडळी, त्यात राज कातखडे, बाकीची निघून गेलेली मंडळी म्हणजे भांडेकर होते, येवले होते, सगळे सगळ्यांची नावं घेता आले असती.
अनिल खोले, दीपक खोले, दत्ता तांबे, आमचे शिराजभाई, नावं घेता येतील, विष्णू सवासे आहेत आमचे, सर्वांचेच. त्यानंतर ज्यांचं या ठिकाणी भाषण झालं, जे सरांबरोबर आलेले आहेत ते उपरे सर, बरेच जण आहेत आमच्या इकडे, पा पानसंबळ आहेत, माझ्यासोबत आलेले मनोहर अवसरमल. खरं म्हणजे सगळे अवसरमल, सगळे धनवे, सगळे विद्यार्थी, सगळे तरुण, सगळे चालले जे इथं उपस्थित आहेत ते बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे मी इथं आल्यानंतर बोलायचं किती याचं मला सूचना इथं उभं राहायला म्हणजे आल्या आल्याच मिळाली होती ती महेश अवसरमलकडून. आज mukanayak दिन आहे आणि या mukanayak दिनात जरा तुम्ही थोडं कमी बोला, आमचं भूकनायक होऊ नये अशी ती सूचना होती. परंतु आताची अवस्था जर पाहिली तर ऑलरेडी तुमचं भूकनायक झालेला आहे, आता भूकमोड होण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे थोडस पाच दहा मिनिटं घेतो. आता मी बसल्या बसल्या विचारच करत होतो की किती वेळ बोलावं, काय करावं, पण आता थोडीशी भूकमोड झाली तरी चालेल असं मला वाटतंय. या ठिकाणी अनेक जणांनी सांगितलंय की वृत्तपत्राची ताकद काय आहे, समीरने सांगितलं न्यूजची व्याख्या, सगळं काही. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी mukanayak सुरू केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी mukanayak सुरू केलं म्हणून आपण वर्धापन दिन साजरा करतोय का? त्या mukanayak मध्ये असं काही क्रांतिकारक आहे की ज्यामुळे मूकनायकचं महत्व आहे आणि ते आपण साजरी करतो. बाबासाहेबांनी सुरू केलंय, बाबासाहेबांचं पहिलं वृत्तपत्र आहे म्हणून त्याला काही किंमत नाही. त्यांना जी क्रांतिकारक गोष्ट पेरलेली आहे त्यातून जे काही महत्वाचा संदेश आपल्यापर्यंत आलेला आहे तो महत्वाचा आहे, ते आपण लक्षात घेतला हवे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस mukanayak सुरू केलं तेव्हा इतर वृत्तपत्र नव्हते का? तर होते. टिळकांचा केसरी होता, गांधीजींचा यंग इंडिया होता, कोलटकरांचा संदेश होता. आता आमच्याकडे सुद्धा संदेश चालवणारे आहेत, ते संदेश नव्हे पण त्यांचा कोलटकरांचा संदेश होता. आणि प्रचंड खपाची वृत्तपत्रे होती. सगळ्यात महत्वाचं मी एकाच नावाचं सांगेल, म्हणजे त्यानंतर तुम्हाला त्या दोन नावाच्या बाबतीत बी कळेल. गांधीजींचा यंग इंडिया होता. यंग म्हणजे तरुण, तरुण भारत. गांधीजींचं काय वृत्तपत्र? यंग इंडिया. त्यांचा भारत कसा होता? तरुण होता. परंतु बाबासाहेबांच्या दृष्टीतला जो भारत होता तो तरुण नव्हता, तो अपंग होता, पंगू होता, आंधळा होता, बहिष्कृत होता, मुका होता. आणि मग या सगळ्यांचा आवाज कुणीतरी बुलंद केला पाहिजे आणि ते बुलंद करण्याची महत्वाची जी ताकद आहे, आपल्या समस्या मांडण्याचं, परदेशापर्यंत आपला आवाज जाण्याचं एकच आहे आणि ते म्हणजे वृत्तपत्र. ज्या वृत्त ज्या चळवळीकडे वृत्तपत्र नाही ती चळवळ पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे असते असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात आणि मूकनायकची सुरुवात करतात. मुक्याचा आवाज ज्या वृत्तपत्रानं निर्माण केला ते पहिलं वृत्तपत्र जे आहे ते मूकनायक आहे आणि म्हणून आपल्याला मूकनायकचे आज वर्धापन दिन साजरा करायची वेळ येते. त्याच्या अगोदर कोणीही ह्या मुक्यांच्या बाबतीत बोललं नाही, कोणीही ब्र अक्षर काढलं नाही, कोणीही आपल्याकडे ढुंकून पाहत नव्हतं. त्यानंतर प्रक्रिया सुरू झाली, त्यानंतर विचार विनिमय सुरू झाले आणि आपल्या समस्या जगाच्या पटलावरती यायला सुरुवात झाली. म्हणून हे मूकनायकचं जे महत्व आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण बातम्या पाहतो, वृत्तपत्र म्हणजे काय बातमी, त्या बातमीमध्ये जेव्हा मी येतो ना, बात आणि मी, तेव्हा ती बातमी राहत नाही. बात असली पाहिजे पण ती जनतेच्या हिताची असली पाहिजे, जनतेच्या कल्याणाची असली पाहिजे. आज त्या बातमीमध्ये मी आलेला आहे आणि तो मी ज्याचा आहे तो आणि तो विकत घेतलेला आहे. त्यामुळं तुमच्या आमचे प्रश्न मांडायला आज सुद्धा मीडिया नाही. आज पुन्हा एकदा मूकनायकची गरज आहे आणि तो मूकनायक आपल्यातूनच उभा करावा लागणार आहे. तुम्ही जर म्हणाले की नाही नाही मूकनायक कुणी जर दुसरा तर तयार करेल तर असं होत नसतं. जसं बाबासाहेब आंबेडकर हे ज्या समुदायातले होते त्या समुदायाची व्यथा तेच परफेक्टपणे मांडू मांडू शकत होते, त्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा आज जर वाटत असेल की आमच्यावरती अन्याय होतोय, कुठेतरी आमची लोकशाहीची पायमल्ली होते, घटना तुडवली जाते किंवा आणखी काही गोष्टी होत आहेत, शेतकरी आत्महत्या होत आहेत, विद्यार्थी आत्महत्या करतायत आणि हे प्रश्न जगाच्या पटलावरती आम्हाला जनतेपर्यंत जनतेचं प्रबोधन होण्यासाठी केले पाहिजे, त्यांचं प्रबोधन झालं पाहिजे, तर पुन्हा एकदा तुम्हा आम्हा सर्वांना मूकनायक सुरू करावा लागेल. परंतु दुर्दैवाने आम्ही ते करत नाही, आमच्या ते घडत नाही. आम्ही पुन्हा पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांची जय म्हणतो आणि जय कुठे म्हणतो तर आमच्या एरियामध्येच म्हणतो, बाहेर सुद्धा नाही. म्हणून आपल्याला जय कुठं म्हणायचंय, कोणाच्या मुर्दाबाद कोणाच्या बाबतीत म्हणायचंय, कोणाच्या बाबतीत जिंदाबाद म्हणायचंय, ते कसं म्हणायचंय, त्याला विधायक रस्ते आहेत आणि त्या विधायक पद्धतीने आपल्याला जावं लागेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रबोधनाची जी काही भानगड आहे ती नीट समजून घ्यावी लागेल. खरं म्हणजे श्रीराम जाधव जे आहेत तर ते शिक्षक जर प्राध्यापक जरी झाले नसते तर काय उपाशी मेले नसते. फक्त महाराज म्हणून त्यांनी उपाधी घ्यायची होती. महाराज कुणाला बी म्हणतात, तर भगवे कपडे झाले की साधू, साधू झाला की महाराज, आणि महाराज झाला की कुठे निमंत्रण असतं. ते कुठे गेले असते परफेक्टपणे जर बोलले असते, आपण केलंच ना त्यांनी कीर्तन इथं उभा राहून, म्हणजे अर्धा तास बोलले, तास दीड तास बोलायला काही अडचण नाही. तुम्हा सगळ्यांना माहित आहे, उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी कीर्तन केलं असतं तर त्यांनी ते आपल्या आत्ता सध्या प्रसिद्ध असलेले इंदोरीकर महाराजांना मागे टाकलं असतं. इंदोरीकर महाराजापेक्षा अधिक संपत्ती त्यांच्याकडे असते आणि तेही केलं नसतं, नुसते गाणे बी म्हणत बसले असते, आवाज बी सुंदर आहे, तरीही झालं असतं. तरी काय तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यांनाच सुपाऱ्या दिल्या असत्या. बघा काय सुंदर माणूस आहे. ते म्हणले तसे सगळ्यांकडून गुच्छच त्यांना, गुलाबच सगळे. त्यामुळे असं काही नाही, म्हणजे आपल्याकडे गुणवत्ता आहे, पण ह्या गुणवत्तेला मांडायचं कुठे? म्हणजे मी त्यांचं उदाहरण यासाठी दिलं की आपल्याकडे गुणवत्ता आहे, ती गुणवत्ता मांडायची कुठे? गुणवत्ता मांडायला सुद्धा प्लॅटफॉर्म लागतो. गुणवत्ता तुमची सिद्ध करायला सुद्धा प्लॅटफॉर्म लागतो. तुम्हाला संधी मिळायची गरज असते, परंतु संधी नसताना सुद्धा जे वृत्तपत्र उभा राहिलं, जो विचार उभा राहिला, तो विचार बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यांनी संधी निर्माण केली, त्यांनी संधी मिळण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि आज आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्या काळामध्ये राजर्षी शाहू महाराजांसारखा दानशूर माणूस जात पात न पाहता, काही गोष्ट न पाहता बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभा राहतात आणि हे वृत्तपत्र मुक्यांचा आवाज जो आहे तो बुलंद करण्यासाठी अडीच हजार रुपये त्यावेळेस त्यांना मदत करतात, अडीच हजार रुपयाची. आज त्या अडीच हजार रुपयाचं जरा कॅल्क्युलेशन करा आणि आजची रक्कम मला सांगा. हे आहे का आज तरी कुणामध्ये दानत? कुणी म्हणत असेल की नाही मी त्यांच्यामध्ये जाऊन बसतोय, त्यांच्या ताटात जेवतोय, आमचं लय घरचं संबंध आहेत. अरे ते संबंध म्हणण्यापुरते आहेत ना, हे म्हणणं जातीवाद आहे. मी त्यांच्या पंक्तीत जाऊन बसतो, मी त्यांच्या ताटात जेवतो, हे म्हणणं जातीवाद आहे. मुळात बाबासाहेब आंबेडकरांना ज्या पद्धतीनं शाहू महाराजांनी मदत केलेली आहे तशी मदत करणारी दानशूर मंडळी आज तरी आहेत का? असतील तर बोटावर मोजण्यावर तरी आहे का कुणी? ही परिस्थिती आहे ना. म्हणून mukanayak जेव्हा आपण समजून घ्यायचं आपल्याला, तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. राजासारख्या माणसानं, राजर्षी शाहू महाराजांसारख्या माणसानं बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहिली नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा धर्म पाहिला नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं कुळ पाहिलं नाही. त्या माणसानं फक्त त्या माणसाचा मेंदू तपासला, मेंदू त्यांना परिपक्व वाटला, ज्ञानवंत वाटला आणि बाबासाहेबांच्या पाठीमागे ते खंबीरपणानं उभं राहिले. इथं जर कोणी ज्ञानवंत दिसला तर त्याचे पाय छाटण्याचे, त्याची लेखणी कापण्याचं काम इथं केलं जातं. इथं एकलव्याचा अंगठा तोडला जातो आणि त्या अवलादी आजही जिवंत आहेत. म्हणून mukanayak तुमच्या आमच्यातून निर्माण झाला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणून व्यवस्थेबद्दल जी चीड आहे आमच्या मनामध्ये ती यामुळे आहे की आमच्यामधल्या गुणवंताला संधी मिळत नाही, दिली जात नाही, त्यांचं अंगठाच तोडला जातो, म्हणून आमची खरी म्हणजे चीड आहे. दुसरी कोणती चीड नाही आहे. इथं मेजॉरिटीचा माज आहे, इथं संपत्तीचा माज आहे, आणि हा सगळा माज जर कुणापाशी येऊन म्हणजे असेल तर तो या अल्पसंख्याक समुदायापाशी येऊन थांबतो, मायक्रो ओबीसी पाशी येऊन थांबतो, एस टी पाशी येऊन थांबतो, एस सी पाशी येऊन थांबतो. आणि म्हणून आमच्यासारख्या लोकांना पॅन्थर सारखी संघटना करावी लागते, मूकनायकाचा आवाज बनावा लागतो, या मुक्यांचा आवाज बनावा लागतो. आजही तो आवाज बुलंद करावा लागतो, आजही शस्त्र हातात घ्यावं लागतं. शस्त्र हातात घेण्याची, हिंसक माणूस बनण्याची कुणाला आवड आहे, कुणाला वाटतं असं? परंतु आज इथे आज देशामध्ये एवढे नक्षलवादी बनतायत, या एवढ्या आतंकी घटना घडतायत, त्या काय सहज होतात का? कुणाला असं वाटतं का की आपण जाऊन मरावं? अनेक जण जातात, मानवी बॉम्ब तयार होतात, कशामुळे होतात हे सगळं आपण समजून घेतलं पाहिजे ना. जेव्हा न्याय मिळण्याची संधी आपल्याला दुसरं वाटते की मला न्याय मिळणार नाही आणि प्रचंड असा अन्याय झालेला आहे, तो अन्याय जेव्हा डोक्यामध्ये भिनतो तेव्हा माणूस कोणत्याही थराला जातो. म्हणून आपलीच जिम्मेदारी आहे की त्याचा तो जो राग आहे, त्याचा जो संताप आहे तो या टोकाला जाऊ नये की त्याने अतिरेकी भूमिका घेऊ नये, ही आपली जबाबदारी आहे ना. आणि मग ही जबाबदारी पार पाडायची असेल तर तुम्हा आम्हाला मुक्याचा आवाज बनावा लागेल, मुक्याला संधी देण्याचं काम करावं लागेल. आणि मुक्यामध्ये जर गुणवत्ता असेल तर ती गुणवत्ता सुद्धा त्याला सिद्ध करण्यासाठी आपण त्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. आम्ही उभाच राहत नाही कुणाच्या पाठीशी. का उभा राहत नाही? काय भीती आम्हाला कुणाच्या एखाद्या गुणवंताच्या पाठीमागे उभा राहायला आहे? आम्हाला आमच्या वर्चस्वाची भीती आहे. आम्हाला असं वाटतं की इथली सत्ता आणि संपत्तीवर आमचाच हक्क असला पाहिजे, तो कुणाचाही दुसऱ्याने हिसकावून घेऊ नये, कुणी याच्यावर ताबा घेऊ नये. परंतु आम्ही आमची भूमिका अशी आहे, फुले शाहू शिव शिवशाहू फुलेंची अशी भूमिका आहे की ज्याचा वाटा त्याला मिळाला पाहिजे. म्हणजे जिसकी जितनी काय म्हणतात त्याला, हा, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. ज्याची जेवढी संख्या असेल त्या पद्धतीने जातो ना. आज मराठा समाजाला आरक्षणासाठी भांडावं लागतंय, त्यांना त्यांचा हिस्सा मागावा लागतोय. मराठा समाजासाठी तुम्हाला कुणाला माहित नसलेलं सांगतो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही पहिली जी मागणी आहे ती मराठा समाजाची नाही. सगळ्यात अगोदर मागणी केली होती बाबासाहेब आंबेडकरांनीच. त्यावेळेस मराठवाड्यातल्या लोकांनी तो विरोध केलाच केला. इथल्या प्रस्थापित, त्याला आता प्रकाश आंबेडकर निजामी मराठा म्हणतात, निजामी मराठा आणि रयत मराठा असं फरक करतात. निजामी मराठ्यांच्या नादी लागून आरक्षणाला विरोध करणारे हेच मराठे आता ते मराठा हेच मराठे आरक्षण मागतात. परंतु आज जी मागणी चालू आहे ती मागणी सुद्धा बीड जिल्ह्यातून पहिल्यांदा झालेली आहे. त्यांचं नाव होतं उपरे, हनुमंतराव उपरे. हनुमंत उपरेंनी भगवान प्रतिष्ठानवर एक सभा होती आणि त्या सभेमध्ये मराठ्यांना कशा पद्धतीने आरक्षण दिले पाहिजे आणि का दिले पाहिजे यावरती भाष्य केलेलं आहे. आणि त्या संदर्भात त्यांचं एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे. खरं म्हणजे मराठा समाजातल्या लोकांनी ते वाचलं पाहिजे. त्यानंतर हळूहळू हळू मग मराठा सेवा संघ असेल, मराठा नाही मराठा सेवा संघाच्या अगोदर मराठा महासंघ, मराठा महासंघाने ही मागणी उचलून धरली, नंतर मराठा सेवा संघ, आता सर्व मराठ्यांपर्यंत ही सगळी बाब गेलेली आहे. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ना की आम्हाला जसा अधिकार आहे काही मागण्याचा, तसा मराठा समाजाला मागण्याचा अधिकार आहे, नव्हे तर ब्राह्मणांना सुद्धा मागण्याचा अधिकार आहे. फक्त मागण्याची जी पद्धती आहे ती आता संविधानिक असावी, एवढाच आमचा विरोधाभास आहे. जो कोणी संविधानाच्या चौकटीत राहून काही मागत असेल तर आम्हाला कुणाला काही वाईट वाटायचं काही कारण नाही. त्यामुळं मराठाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये मुक्यांचा आवाज असलेल्या बाबासाहेबांची जनता सुद्धा, जे बाबासाहेबांना आपला आराध्य दैवत मानते, त्यांनी पाठिंबा दिला. ही भूमिका आहे, ही भूमिका सोडून काही नाही आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये बोलण्यासारखं फार आहे. मी बोलताना कन्फ्युज होतो आणि उठतानाही कन्फ्युज होतो किती वेळ बोलावं. बोलायला उभा राहिल्यानंतर एक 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 मुद्दा असा डोक्यात येतो आणि सुचत जातो, पुढं पुढं जातो माणूस, आणि मग ते काय मग आपलं काहीतरी राहतंय असं बी वाटतो पुन्हा. म्हणून अं, काय बोलावं, कुठं कसं थांबावं हे काही समजत नाही. हा, आता श्रीराम जाधव सरांनी हातात चिठ्ठी दिली, कॅल्क्युलेशन केलेलं आहे याच्यावरती, आणि ते कॅल्क्युलेशन असं आहे की ते दोन हजार पाचशे रुपयाचं कॅल्क्युलेशन आहे, तर एक हजार नऊशे वीस रुपये सोनं आहे ना,
त्यावेळेस एकवीस रुपये तोळा होता.
एकवीसशे रुपये तोळा सोनं होतं, बरोबर आहे.
एकवीस खाली येतं एकवीस.
म्हणजे एक हजार नऊशे वीस
आज एक लाख एक लाख सत्तर हजार रुपये किंमत व्हायला लागली दोन कोटी दोन लाख तीस हजार रुपये.
हा म्हणजे विचार करा, दोन कोटी दोन लाख तीस हजार रुपये ची मदत आजच्या आजच्या वेळेची आहे. आपण हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे हे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. मूकनायकचा जो पहिला अग्रलेख होता त्या अग्रलेखासंदर्भात बोलतो. त्या अग्रलेखामध्ये त्यांनी एक उदाहरण दिलं होतं आणि ते दिलं होतं हिंदू धर्माच्या संदर्भातलं. म्हणजे आमची जी चीड आहे ना ती त्याच्यामध्ये आहे, ती कशी आहे त्यासाठी ते उदाहरण देत आहे. तर ते उदाहरण असं होतं, त्यांनी सांगितलं हिंदू धर्म हा चार मजल्याची इमारत आहे. हिंदू धर्म हा चार मजल्याची इमारत आहे. वरच्या मजल्यावरचा माणूस कितीही नालायक असला तरी त्याला खाली ढकलून देण्यासाठी त्याला पायऱ्याच नाही, जिनाच नाही. वरचा मजल्यावरचा खाली येऊ शकत नाही आणि खालच्या मजल्यावरचा वर जाऊ श- म्हणजे खालच्या मजल्यावरचा माणूस कितीही विद्वान असला, पंडित असला, तर त्याला वरच्या मजल्यावर जाता येत नाही आणि वरच्या मजल्यावरचा माणूस कितीही नालायक असला तर त्याला खाली ढकलून देण्याची याच्यामध्ये तरतूद नाही. मग ही परिस्थिती आजही आपण आपल्या मेंदूमध्ये घेऊन बसलोय ना. आजही आपण जेव्हा जेव्हा फेसबुक, व्हॉट्सअप पाहतो तेव्हा आरक्षणाच्या संदर्भातल्या कमेंट्स वाचा. जाधव सर जर लागलेत म्हणजे जाधव सर रिझर्वेशनमुळे नोकरीला लागलेले आहेत. साहजिकच आहे, त्यांची गुणवत्ता तपासत नाही कुणी. आणखी कोणी पाहिलं एससीतला असला, नाही नाही त्यांना रिझर्वेशन आहे, नोकरी काय उगाच सहज लागते, पर्सेंटेजला काय किती कमी असलं तरी बी चालतंय. प्रत्यक्षातली जी अवस्था आहे ते जर आपण पाहिलं तर एक नाही तर दोन टक्क्याचा फरक असतो. म्हणजे एखाद्या जर पोस्ट किंवा सिन्या काय म्हणतात त्याला, तुम्ही काय म्हणता त्याच्या भाषेत, मेरिट लिस्ट, हा जर मेरिट लिस्ट पाहिली तर जर एखादा ओपनचा माणूस पंच्याण्णव पंच्याऐंशी टक्क्यामध्ये लागत असेल, फार फार तर एस सी एस टीचं चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी टक्के असतं. परंतु आम्ही लोकांची माते भडकवताना ही वस्तुस्थिती लपून ठेवतो आणि काय तीस पस्तीस टक्क्यावर, चाळीस टक्क्यावर, पंचेचाळीस टक्क्यावर यांना नोकरी मिळतात असं सहज बोलून जातो. हे सगळे अवस्था आहे ना, हे कुठून येतं तर त्या चार मजल्याच्या भिंतीतून येतो, चार मजल्याच्या इमारतीतून येतं. आणि म्हणून आपली जी काय भानगड आहे ना त्या धर्मानं आणि जातीय विकृतीमुळे तयार झालेली, आपल्या विचारांवरती जी काही गोष्ट बिंबवली गेलेली आहे, आपल्या मेंदूवरती बिंबवली गेलेली आहे, त्यातून आपण आपले सगळे विचार आणि आपण आपले तर्क लढवत असतो. आणि त्यामुळे सुद्धा भावनिक सुद्धा, आणि आपण जरी प्रत्यक्षात काही कृती करत नसलो तरीही आपल्याकडून एखाद्या व्यक्तीचा अवमान होतो, आपल्याकडून एखाद्या व्यक्तीला तुच्छतेची वागणूक मिळते आणि ती आपल्याला नॅचरल वाटते, आपल्याला काही वाटत नाही त्याच्यामध्ये, पण ऍक्च्युअली तसं असतं ते. आमच्या श्रीराम जाधव म्हणाले की चांगलं पोरग असलं की तिकडच्या आळीत जाऊन राहतं, तिकडच्या गल्लीत जाऊन राहतं. आता परिस्थिती काय तशी राहिली नाही. जर चांगलं पोरग तिकडच्या गल्लीत जाऊन राहत असतं तर श्रीराम जाधव ह्या आळीत नसते.
बोल ना.
आणि दुसरं वैशिष्ट्य, अं, मी म्हणजे मी तुम्ही किती गुणवंत आहात किंवा काय याबद्दल किंवा तुमची कॅटेगरीचं हे मला माहीत नाही, परंतु माझे गुरुजीच इथं उपस्थित आहेत ज्यांनी मला शिकवलंय, त्यांच्या समोर हे ओपन करतो.
ए, कार्यक्रमाला नाही कुठे थांबा आले जेवतो. जेवा तुम्ही.
मी कधी बोलत नाही, मी माझी लाल म्हणत नाही कधी, परंतु जाणीवपूर्वक सांगतो की सर यासाठी साक्षीदार आहेत.
दादा पण
माझ्या इतका एक नंबरचा विद्यार्थी दुसरा कोणीही नाही. कोणतंही प्राईज घ्यायचं झालं तर युवराज सोनवणेच घ्यायचं. इंग्रजीमध्ये एक नंबरचा मीच, वर्गात एक नंबर मीच. कुठं पण जेव्हा शिकत होतो तेव्हा जेव्हा बाबासाहेब त्याच वेळेस बाबासाहेब वाचत होतो आणि त्यावेळेसच ठरवून टाकलं होतं, मी कितीही विद्वान असलो आणि माझ्या घरी नोकरी जरी चालत आली तरी सरकारची नोकरी करायची नाही. माझ्या वडिलांनी मला डीएडला फॉर्म भरला, डीएडला लागलो, लिस्ट लागली. वडिलांनी आग्रह केला तो एकदा जॉईन हो आणि राजीनामा दे. मी म्हणलं जा जॉईन होणार नाही. जॉईन झालो की पुन्हा तो खडू आला, खडू आलो की मास्तर झालो आणि पुन्हा मी काय ती नोकरी सोडणार नाही. त्यापेक्षा नोकरी हा फॉर्म्युला ठरलाय ना डोक्यात, करायचंच नाही. वडिलांनी सगळी प्रक्रिया करून सुद्धा मी नोकरी किंवा डीएड करायचं नाकारलं. त्यावेळेस डीएडला लागणं म्हणजे फार महत्वाचं, डीएडला लागलं म्हणजे नोकरी. डीएडला आमचा नंबर लागलेला, मी नाकारलं, नोकरी केली नाही. मी माझ्या वर्गातल्या सगळ्या मित्रांना सांगायचो माझं एम ठरलेलं आहे, मला काय करायचं ते ठरलेलं आहे आणि मी त्याच पद्धतीने जाणार आहे. आजही मला त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही की मी नोकरीला नाही. आज मला या आजही असं म्हणजे मी असा भाग्यवान म्हणतो मला की किमान इथं उभा राहिल्यानंतर जाधव सरांनी सांगितलं की युवराज सोनवणेमुळे मी घडलो, समीर म्हणतो युवराज सोनवणेमुळे घडलो. याच्या पलीकडे राजकारणात ज्यांना ज्यांना वाटतं की मी सक्सेस झालोय त्या सगळे माझं बोट धरून उभा राहिलेले आहेत. मग अरुण असेल, अमोल असेल, आनंद असेल, हे सगळे उभा राहिले. यांचं काही नव्हतं ना, यांना बॅकग्राऊंड नव्हतं, काही नव्हतं, चळवळीतून उभा राहिलेली माणसं आहेत. त्यामुळे मी एक गुरु म्हणून कुठंतरी हा मला याचं समाधान आहे की मला जे काय वाटलं होतं की हे हे घडवायचं, हे परिवर्तन घडवायचंय, ते परिवर्तन घडवण्यामध्ये मी सक्सेस झालेलो आहे आणि त्यातला सुद्धा गेलेला आहे. त्यामुळे मला याचं वाईट वाटत नाही आज काही. आणि सगळ्यात महत्वाचं माणसाला वाईट कधी वाटतं माहितीये का? खायला काही नसल्यानंतर. लोक उठतात, आंबेडकर चळवळीतले अनेक जण येतात आणि म्हणतात काय आंबेडकर चळवळ एवढ्या वर्ष आम्ही केली आणि एवढ्या वर्षामध्ये आमचं काय, आम्हाला चळवळीने काय दिलं? चळवळ जिवंत ठेवण्यासाठी आपण चळवळीमध्ये आलेलो आहोत, त्या चळवळीवर जगण्यासाठी आलेलो आहोत, हे एकदा ठरलं पाहिजे. yuwaraj sonawane हा चळवळ जिवंत ठेवण्यासाठी चळवळीत आलेला आहे आणि त्याला चळवळीवर जगायचं नाही. त्यामुळे माझे काही प्रॉब्लेम झाले नाही, म्हणजे मी माझ्याचे सगळ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले. आपण शिकतो कशासाठी हे आपण समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे सांगितलं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पण ते वाघिणीचं दूध तेव्हाच होतं जेव्हा शिक्षणाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलतो. शिक्षण हे फक्त नोकरीसाठी मर्यादित गोष्ट तुम्ही समजू नका. शिक्षण हे ज्ञानासाठी असतं, नोकरीसाठी नव्हे. परंतु आपण शिक्षणाला नोकरीचं साधन बनवलं आणि आपण हे जे ज्ञानाची गोष्ट आहे, तुमच्याकडे जर ज्ञान असेल तर इथला भल्या भले माणसं, भले भले पुढारी, मग भले भले अधिकारी हे तुमच्या ज्ञानाला घाबरतात, तुमच्या शिक्षणाला कोणीही घाबरत नाही. माझ्या नावापुढे पीएचडी जरी लावलेला असेल, माझ्या नावाच्या अगोदर डॉक्टर असेल, ॲडव्होकेट असेल, आणखी काय काय असेल, आणि ते डिग्री काय पिळकुटी करून काय करायचं तिचं, जर माझ्याकडे ज्ञान नसेल तर. ज्ञान असलं पाहिजे तर तुम्ही कोणालाही नमवू शकता. आणि म्हणून शिक्षण हे ज्ञानासाठी असतं. हे एक गोष्ट आपण लक्षात घेतली. नोकरी मिळेल न नसेल मिळेल, परंतु ज्ञानासाठी आपण शिक्षण घ्यावं आणि ज्ञानवंत व्हावं. ज्ञान जर नसतं तर बाबासाहेब आंबेडकर मूकनायक काढू शकले नसते. ज्ञान जर नसतं तर वृत्तपत्र जरी काढलं असतं तर तुमचा आमचा आवाज बनू शकले नसते, तुमच्या आमच्या समस्या मूकनायकमध्ये छापू शकले नसते. म्हणून ज्ञान मन महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं शिक्षण महत्वाचं आहे आणि शिक्षण घेतलं तर आपण वाघासारखं डरकाळी फोडू. आपले महात्मा फुले बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना गुरु मानलं त्यांनी सुद्धा विद्येमुळं काय काय अनर्थ घडतायत ते आपल्याला सांगितलेलं आहे. सगळ्यांनी मिळून म्हणजे आपले जेवढे आदर्श आहेत, म्हणजे शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, आणखी कोणी कोणी असतील, त्या सगळ्यांचा एकदा विचार तुम्ही तपासून बघा. फुले हे बाबासाहेबांचे गुरु आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे. म्हणजे आंबेडकरांचा विचार फुल्यांनंतर बाबासाहेबांनी पेरलेला आहे आणि फुल्यांनी ज्यांना गुरु मानलेला आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांनी रयतेच्या कल्याणाचं सगळा संदेश दिलेला आहे, कृती केलेली आहे. आज आपल्याकडे हे जे रयतेच्या कल्याणाची कृती करणारी माणसं जी आहेत ती माणसं आणि रयतेच्या रयतेला मागं बॅकवर्ड कसं ठेवता येईल यासाठी काम करणारी यंत्रणेतली माणसं ही आपण तपासली पाहिजेत. आपण तपासत नाही म्हणून आपला सगळ्यांचा बट्ट्याबोळ आहे. तपासावा लागेल, तपासण्याची बुद्धी आपल्याला मिळावी. बाबासाहेब आंबेडकरांचा चष्मा तुमच्या आमच्या सर्वांच्या डोळ्याला लागावा, त्या दृष्टीतून आपण सगळ्यांनी चिकित्सक बनावं, अशा पद्धतीचा एक आशावाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझं लांबत चाललेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.